लय मोठी आपण चोरी करायला नाही केव्हा लय दिवस झालं. आता मोठे करायचं, लय तर लय मोठे करायचं, ते बी चोरी करायचं.
भाईजान, तुम्ही फक्त सांगा का आणायच्या. तुम्ही हुकूम द्या, लगेच जाऊन आणतो मला. तुम्ही ते सांगा फक्त, लगेच जाऊन आणतो आपण. आपण नाद करत नाही बुवा.
भाईजान, हे एकटंच काय, आम्ही दोघं पण तुमची साथ देतो. चला मग आता आपण जाऊया. चला, उठा उठा, चला चला मग आपल्या आपल्या हत्यार घेऊन जाऊया आता. चलो, यहाँ बहुत हीरे की डायमंड का नेकलेस है, ढूंढो ढूंढो, कहाँ है? यहाँ तो नहीं है, यहाँ ढूंढो ढूंढो. ह्याच्यात आहे का?
नाही याच्यामध्ये.
गावातल्या बाया असं बॅग मध्ये ठेवलं, डायरेक्ट डब्यामध्ये ठेवल्या. चला चला, या डब्याचं असेल बघा. येऊ का बघा, असं राहतंय, येऊ का असं सापडत आहे. बाया असं डब्यात ठेवतात मग.
चला, आता सापडले, आपण पळून जाऊ आता.
चला चला, सोनं कसे हिरेचा नेकलेस सापडलाय.
भाईजान, माझे तुला आहे ना,
चलो भागो. चेन तर सापडले, काय करायचं?
चला भाईजान, आता आपण ह्याला सोनार आलोय.
चला चला मग उठा, जाऊया आता ह्याला सोन्याकडे विकायला. चला. बघा बरं, किती करोडाचं आहे बघा बरं.
हे नकली आहे की रे? तुम्ही काही का नकली आला की माझ्या.
असं मिळतो रे बाबा.
बरोबर आहे भाईजान.